हिंदीसाठी मराठीला तुम्ही सप्रेस करताय, हे मला नाही आवडलं. तर मित्रांनो, आपण बघितलं असेलच की मागच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने सांगितलं की हा जो बिग बॉस सेशन आहे तो 100 दिवसाचा नसून 70 दिवसांचा असणार आहे. ह्या ज्या marathi bigg boss 5चा जो TRP आहे तो खूप चांगला होता. लोकांनी यांना खूप प्रतिसाद चांगला दिला, लोकांना शो आवडला. पण मग असं का झालं? तर याच्या पाठीमागे काय कारण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, झालं असं की बिग बॉसनी मागच्या सीझन मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की हा जो सीझन आहे तो आपण 100 दिवसांच्या ऐवजी 70 दिवसांचा करणार आहोत. म्हणजे 6 ऑक्टोबरला या सीझनचा फायनल आपण बघणार आहोत. तर हे असं का, म्हणजे एवढा चांगला TRP असून सुद्धा म्हणजे एवढ्या शॉर्ट टाइम मध्ये संपवण्याचं का, म्हणजे लोकांना आवडत असतं तरी पण आपण म्हणतो की एवढा चांगला प्रतिसाद आलाय. तर याच्या पाठीमागे असं म्हटलं जात आहे की हिंदी बिग बॉस जे आहे ते सुरुवात होणार आहे, ते चालू करणार आहेत, कारण की त्यांची डेडलाईन खूप आधी आहे आणि मग दोघांचे दोन्ही असे क्लॅश नको व्हायला किंवा दोघांचे जे व्ह्युअर्स आहेत ते इकडे तिकडे नको व्हायला, त्या कारणामुळे हिंदी बिग बॉसच्या कारणामुळे marathi bigg boss लवकर आटपते घेत आहे. तर हे मला रिझन यार खरोखर आवडत नाहीये. म्हणजे यार एवढं यार हिंदीसाठी मराठीला तुम्ही सप्रेस करताय, हे मला नाही आवडलं. तर माझ्यासारखे बरेचसे जे हा शो बघत होते आणि त्या लोकांना खूपच नाराजी झालेली आहे. त्यामुळे काय म्हणू आता. तर तुम्हाला काय वाटतं की शो 100 दिवसाचा असला पाहिजे का 70 दिवसाचा असला पाहिजे, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचा आवडता स्पर्धक आहे तो कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.